शेतकरी बंधू नमस्कार. आता जे लोडिंग चाललेलं आहे फॉरेस्ट प्लांटचं चाललेलं आहे. फॉरेस्ट म्हणजे जंगली झाडं, ज्यामध्ये बकुळ, तामण, भावा, अर्जुन, कदंबा, पुत्रंजीवा, वड, पिंपळ, जांभळ, शिशू, कदंबा, बर्ड चेरी अशी सर्व रोपं ही लोडिंग चाललेली आहेत. आज दिनांक 25 जून 2025चा हा व्हिडिओ आहे. बघू शकतो आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं. आता हे लोडिंग जे चाललेलं आहे हे आपल्याला लांजामधून चाललेलं आहे. आपण ही जी रोपं देतो आहे ही फॉरेस्टला पण रोपं देतो आहे, त्याचबरोबर ग्रामपंचायतींना अटल योजनेसाठी, त्याचबरोबर माझी वसुंधरा योजना असेल, ग्रामपंचायतींना अशी सर्व रोपं देत असतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत इतर फळझाडेही मिळतात. 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळेल. रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. 1982ची नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.